आयटकच्या वतीने सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी मी स्वागत करतो. प्रथमतः महाराष्ट्रातून कोरोना काळानंतर आपण मोठ्या संख्येने सर्व जिल्ह्यातून या मोर्चासाठी उपस्थित झालात, याबद्दल सर्वांचं अभिनंदन आणि आपली अशीच एकजूट आपल्याला कायम ठेवायची आहे. या मोर्चाच्या निमित्तानं अंशकालीन स्त्री परिचरांच्या प्रश्नावरती राज्यभरामध्ये काम करणाऱ्या चार संघटना एकत्र येऊन कृती समिती तयार करण्यात आली. या समितीमध्ये comrade Namdevrao Chavan, comrade Nilesh Datkhele, comrade Gafarji, त्याचप्रमाणे चंद्रपूर असेल, सर्व महाराष्ट्रातील सर्व संघटना आपण एकत्र आणण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी शेजारी एक आंदोलन चालू आहे. त्या संघटनेच्या मेसरामताई जिल्हा परिषदेच्या युनियनचं काम पाहतात का, त्यांच्या सोबतही मी दिवसभर चर्चा केली. त्यांनाही आपण सांगितलेलं आहे की तुमच्या मागण्या असतील, आमच्या मागण्या असतील, आपण सर्व कुणासाठी भांडतोय? अंशकालीन स्त्री परिचर संघटनेसाठी भांडतोय. आपल्या आयटक संघटनेची कृती समितीची लाल बावट्याची संकल्पना आहे. एकटे एकटं भांडून काही होतं का? या महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी कर्मचारी आहेत, त्यांची कृती समिती आहे की नाही? काल परवापासून सुरू झालेल्या आशा वर्कर त्यांची कृती समिती आहे की नाही? आहे ना?
केले का शूट ह्यांचं?
आणि मग जर गावात काम करणारे या लोकांच्या कृती समित्या आहेत, वेगवेगळ्या संघटना, चार संघटना, पाच संघटना, सहा संघटना एकत्र येऊन काम करू शकतात, तर अंशकालीन स्त्री परिचरामध्ये जर चार संघटना एकत्र आल्या आहेत तर मेसरामताई सुद्धा कृती समितीमध्ये आला तर आपल्याला सगळ्यांना आनंद होईल की नाही?
केले ना?
आपण सगळ्यांच्या वतीने आणि कृती समितीच्या सगळ्या नेत्यांच्या वतीने त्यांना काल मी विनंती केली होती, आता तुमच्या सगळ्यांच्या समोर त्यांना आपण विनंती करत आहोत की तुम्ही सुद्धा कृती समितीमध्ये या आणि या कृती समिती मिळून आपण सर्व मिळून सरकारच्या विरोधात भांडूया, यासाठीचं आव्हान मी आपल्या सगळ्यांच्या वतीने करतोय. मान्य सर्वांना? जोरदार टाळ्या वाजवून मेसरामताईंना आपण आव्हान करूया. त्या आल्यावरती पण त्यांना सांगूया, त्यांचे कार्यकर्ते पण त्यांना सांगतील. भगिनींनो, आपली संख्या किती आहे महाराष्ट्रात? दहा हजार पाचशे काहीतरी आता झालेली आहे. अतिशय दुःख होतं, की अंशकालीन स्त्री परिचरांचं काम करताना माझी पहिली संघटना कोणती असेल तर ती अंशकालीन स्त्री परिचर संघटना आहे. मी दोन हजार तीन पासून मी आपल्या सोबत काम करतोय. या ठिकाणी हसीनाताई शेख आलेले आहेत, चित्रा जगताप आहेत आणि आपल्या सर्व भगिनी या ठिकाणी आहेत, केवटताई आहेत, हमीदा शेख या ठिकाणी अनेक वर्ष काम करणार आहेत. आज कोल्हापूरच्या यादवताई आल्या नाहीत, परंतु त्यांच्या सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. कॉम्रेड नामदेवराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन हजार तीन पासून सुरुवात केली. अतिशय वेदना होतात की अनेक भगिनी, अनेक माता आपल्या काम करता करता मृत्युमुखी झाल्यात, आपल्यातून निघून गेल्यात. आज ना उद्या आपलं काम होईल या आशेवरती ते काम करत होत्यात, परंतु आज आपण चित्र काय दिसतंय की आज चित्र आपलं असं दिसतंय की आपल्या अनेक भगिनी माता निघून गेलेल्या आहेत. काहींचं वय आता साठ, बासष्ट, त्रेसष्ट पर्यंत आलेलं आहे. सगळ्यांना वाटतंय की आज ना उद्या आपला दिवस येईल, परंतु हा दिवस काय लवकर यायला तयार नाही. आपलं सगळ्यांचं स्वप्न आहे की आपण सर्वजण शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळणं हा आपला काय आहे, आपला अधिकार आहे. मात्र सरकार त्याला शब्द दिलेला पाळत नाही. या विरोधातला आपला संघर्ष आहे. म्हणून आपली पहिली मागणी आहे की आम्ही आता अंशकालीन शब्द बंद करून टाकणार आहोत. आम्हाला फक्त स्त्री परिचर म्हणा आणि शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, ही प्रथम क्रमांकाची मागणी आपली आहे. आपला अधिकार आहे की नाही? सकाळी निलेश भाऊंनी सांगितलं आपल्याला की पहिल्यांदा असं घडलेलं आहे की आरोग्य विभाग जे मंत्रालयात बसतात त्या ठिकाणी काम करणाऱ्या हजारे ताई ज्या सहसंचालक पदावर काम करतायत आणि आपल्या भगिनींचं दुःख पाहून कोरोना काळात तुम्ही केलेलं कामाची दखल कोणी घेतली नाही, प्रोत्साहन भत्ता एकच महिन्याचा काही ठिकाणी मिळाला तोही मिळाला नाही, अशी परिस्थिती आपली आहे. तो दिलाच नाही बऱ्याच ठिकाणी. परंतु ही सगळी परिस्थिती आपल्या मधल्या एक महिला अधिकाऱ्याला कळाली आणि त्यांनी अतिशय चांगला प्रस्ताव तयार केलेला आहे. ते म्हणतायत की शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा दिला पाहिजे, अर्धवेळ शब्द आम्हाला मान्य नाही, फक्त बहुउद्देशीय. तुम्ही एक कामच करतात का? तुम्ही अनेक प्रकारचे काम करतात उपकेंद्रामध्ये, म्हणून तुम्हाला दर्जा हा बहुउद्देशीय परिचर म्हणून तुम्हाला दिला पाहिजे आणि परिचराचा पगार तुम्हाला मिळाला पाहिजे, याचा पाठपुरावा आपल्याला भगिनींनो करायचा. या जिल्ह्यातून येतो, त्या जिल्ह्यामध्ये एक केस झालेली होती, चित्रा जगताप ताईंना माहिती आहे, शेवाळेच नाव होतं त्यांचं, ती कोर्टात गेली होती. त्या काळामध्ये जिल्हा परिषदेने कॉम्प्रोमाइज करून तिला परमनंट करून घेतलेला आहे. ती केस आपल्या समोर आहे, तिचा आम्ही रेफरन्स सातत्याने देतो. परंतु महाराष्ट्र सरकार अतिशय जुलमी सरकार आहे.
सगळ्यांचं कल्याण करायला निघाले, पण स्त्री परिचरकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. म्हणून आता जो प्रस्ताव राज्य सरकारच्या आरोग्य विभागाने तयार केलेला आहे त्यामध्ये म्हटलेलं आहे की बहुउद्देशीय परिचर म्हणून तुमचं नाव असलं पाहिजे आणि त्यांच्याकडनं जे जे सेवा तुम्ही करून घेतात त्या सेवा या कायमस्वरूपीच्या सेवा आहेत, दररोजच्या सेवा आहेत आणि म्हणून आम्हाला पूर्णवेळ कर्मचाऱ्याचा दर्जा भेटला पाहिजे. अशा प्रकारची शिफारस राज्य सरकारला आरोग्य विभागाने केलेली आहे. याबद्दल लढणाऱ्या सर्व स्त्री परिचरांचं मी अभिनंदन करतो. म्हणून आपण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लढले आहेत. मी या ठिकाणीच पाहिलेले, भर पावसामध्ये आपल्या परिचर भगिनींनी आंदोलन केलेलं आहे. याच ठिकाणी गेल्या वेळेस सुद्धा अनेक भगिनी भर पावसात बसलेल्या होत्या. दोन दोन तीन तीन दिवस आंदोलन केले आहेत. आपण मंत्र्यांच्या घरावर गेलोय. आठवतो ना, नगरला मोर्चा काढला होता कॉम्रेड चव्हाणांच्या नेतृत्वाखाली. आपण किती पाऊस होता, राम शिंदेच्या घरावर गेलो होतो. राम शिंदेच ना, त्याच्या दारावर पण गेलो होतो आणि घरावर पण गेलो होतो, परंतु काही त्यांना क्यू आली नाही. म्हणून आपली मागणी आहे की आम्हाला तीन हजार रुपये देऊन जी थट्टा लावलेली आहे ही थट्टा राज्य सरकारने आणि त्या दिल्लीच्या मोदी बाबाने थांबवली पाहिजे. काही म्हणाल की मोदींचं नाव का बरं घेतलं, तर मोदींचं नाव घेतल्याशिवाय हा काय देश चालत नाही. एकदा नाही, दोनदा नाही, तर आता तिसऱ्यांदा पंतप्रधान केलेला आहे. परंतु आपल्या प्रश्नाच्या बाबतीत भगिनींनो, आपण चारदा पत्र दिल्लीला पाठवलं, आरोग्य मंत्र्याला पाठवलं. लाज वाटली पाहिजे की शंभर रुपये दिल्लीचा बाबा तुम्हाला देतो, म्हणजे हा मोदी बाबा किती रुपये देतो? शंभर रुपये आपल्याला देतो. चेष्टा करतो आपली, म्हणजे दिवसाला किती रुपये देतो? तीन रुपये पाच पैसे. राग आला पाहिजे की नाही? पण तरी मोदी बाबाचा राग काय लवकर कोणाला येत नाही. तुम्हाला येतोय का? जर तुम्हाला मोदी बाबाचा राग येत असेल तर मोदी बाबाचे वारसदार कोण आहेत? या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशातले जे खासदार निवडून आलेले आहेत त्या खासदारांचा अभ्यास तुम्हाला घ्यावा लागेल. कोणाचा अभ्यास? खासदारांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिलेली आहे. या देशामध्ये संविधानावरती देश चालतो. खासदार निवडून आला म्हणजे तो फक्त दोन लाख रुपये पगार आणि तीन लाख रुपये भत्ते घेण्यासाठी आलाय का? खासदाराने आपले काम केले पाहिजेत. आणि म्हणून आपलं काम खासदाराकडे काय आहे? ते शंभर रुपयाचे पगार कमीत कमी तीन हजार चार हजार रुपये त्या मोदी बाबाच्या तिजोरीतून आम्हाला आणून दे. म्हणून आपल्याला खासदारांच्या घरावर सुद्धा मोर्चे घेऊन जावे लागतील. आहे ना तयारी? पहिले समजून सांगायला जा. आता नवीन आलेले बरेचसे लोक, पहिले समजून सांगायला जा की मोदी बाबा केंद्र सरकार आम्हाला शंभर रुपये देतो, तुम्ही खासदार झाले, आमचं दहा रुपयाचं गुलाबाचं फुलच घेऊन जा, गुच्छ पण घेऊन जायची गरज नाही. आपल्याला काही पगार नाही इतका गुच्छ घेऊन जायला आणि शाल घेऊन जायला. त्याला गुलाबाचं एकच फुल द्यायचं आणि त्याला सांगायचं एकच फुल यासाठी आणलं की शंभर रुपयेच आमचं दिल्लीचा बाबा आम्हाला देतो, आणि त्या फुल द्यायचं.
तुम्हाला चांगलं निवेदन तयार करून देऊ. निलेश भाऊ चांगलं निवेदन तयार करतील. ते निवेदन आपल्या जिल्ह्यातल्या आलेल्या लोकप्रतिनिधींना, खासदारांना द्यायला जाण्याचा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. मान्य सर्वांना? आणि त्यामध्ये सांगायचं त्यांना की बदल तुम्ही मतदान आमचं घेतलेलं आहे, तुम्ही निवडून आलेले आहेत, हे शंभर रुपयावरती किती शून्य वाढवायचं काम करतात यासाठी आम्ही तुम्हाला निवेदन देतोय. आणि हे निवेदन तुम्ही दिल्लीमध्ये जाऊन आरोग्य विभाग आणि पंतप्रधानांना याची जाणीव करून द्या.
पन्नास पन्नास जमा करून
हे आव्हान तुम्हाला सर्वांना करायचंय.
सगळ्यांचे
नाहीतर काय होतं, संघटना काय करते, कृती समिती काय करते, आमच्याकडे काहीच लक्ष नाही असं म्हणून चालेल का?
पन्नास पन्नास सगळ्यांचे जमा कर, तू जमा कर.
ज्याचा प्रश्न आहे तो पण जागरूक असला पाहिजे. म्हणून इतर काम तुम्ही करत असाल तर आपल्या हक्कासाठी पण आपण जागं राहायला पाहिजे. सर्व खासदारांना भेटणार ना? मग जुलै महिन्याचा आपला कार्यक्रम ठरवूया की सर्व खासदारांना भेटून त्यांना स्वागत करणं, त्यांना गुच्छ गुलाबाचं फुल देणं आणि आपलं निवेदन त्यांच्यापर्यंत पोहोचवणं. एकदा निवेदन देऊ, नंतर आपण सर्व कृती समिती गरज पडली तर दिल्लीला सुद्धा मोर्चाला आपली जाण्याची तयारी पाहिजे.
टेंटचं भाडं
आहे का तयारी?
तिच्याजवळ
सांगा, आपण शंभर रुपये देणे सरकार भेटायला आमच्या भगिनी सर्व चालू आहे.
हं, शंभर.
किती रुपये? काय देतात? शंभर रुपये. शंभर रुपयावरती शून्य वाढवण्यासाठी आम्हाला हा मोर्चा करायचा आहे. करावा लागेल की नाही आपल्याला? तर करावा लागणार. आणि म्हणून हा प्रश्न आपल्या समोर मांडतो. महाराष्ट्रात सरकार आपल्याला एकदा नाही, दोन तीनदा मिटिंगला विशेष मंत्री होते. दोन हजार सोळा सतरा दरम्यानची गोष्ट असेल, चित्राताई आपण या ठिकाणी गेलो होतो. सहा रुपयाचा प्रस्ताव होता. तो आपल्याला पैसे द्यायची वेळ आली की सरकारची परिस्थिती एकदम वाईट होते. सहा हजार रुपयाचा प्रस्ताव तो म्हणे कमी करा, तेव्हा आपल्याला सहाशे रुपये मिळत होते, ते सहाशे बाराशे रुपये झाले. बरं ना? म्हणजे तेव्हा सुद्धा आपल्याला प्रस्तावावर सुद्धा काम झालं नाही आणि आपण आपण सातत्याने केले. एकनाथ शिंदे साहेब आरोग्यमंत्री होते, नागपूरमध्ये गेल्या वर्षी आपण भव्य मोर्चा काढला. मला अभिमान वाटतो अतिशय कमी दरावर काम करणाऱ्या आमच्या स्री परिचर महाराष्ट्रातून आपल्या जीवा येऊन मोठ्या संख्येने नागपूरच्या मोर्चात भागीदारी केली होती. ते संघटना कधी विसरणार नाही. स्त्री परिचरांचा सात हजारापेक्षा अधिक मोठा होता. आले होत्या. हा मोर्चा तुम्ही अतिशय चांगल्या प्रकारे केला होता. त्यावेळेस सुद्धा आपण निवेदन दिलं. त्यावेळेस आम्हाला सांगितलं मुख्यमंत्र्यांनी, हो प्रश्न आहे सगळ्या प्रश्नाची मुंबईला मिटिंग बोलतो. मुंबईला मिटिंग आम्ही चारदा आलो, परत मिटिंग बोलवली, निवेदन आणि फोटो घ्या. नंतर एक दिवशी आम्ही सांगितलं, आम्ही फोटो काढायला गेलो नाही, कारण लोकांचे प्रश्न तुम्ही सोडवा. सुद्धा चर्चा केली आणि सांगितलं आम्ही करणार. सावंत भेटलो आणि निवेदन दिलेलं आहे. त्या सुद्धा नागपूरच्या मोर्चाच्या वेळेस कॉम्रेड नामदेवराव चव्हाण, कॉम्रेड चित्रा जगताप, कॉम्रेड अमिता शेख हे सर्व शिष्टमंडळ येऊन त्या ठिकाणी भेटले होते. तेव्हाही त्यांनी सांगितलं की तुमचं काम करत लागणार. दिवस झाला करून अठरा डिसेंबर करून सहा महिने झालं काम आपलं, आज निर्णय होऊ शकले. मग प्रश्न जे सरकार देतो ते प्रश्न सरकारने आपले पाळले पाहिजेत, शब्द पाळला पाहिजे आणि आमच्या माता भगिनींना न्याय दिला पाहिजे. म्हणून आपली मागणी आहे की ज्या ज्या भगिनींचा सर्व प्रस्ताव तयार केलाय दहा हजार रुपयाचा, दहा हजारचा प्रस्ताव आपण मागितला का? आपली सगळ्यांची मागणी काय की आम्हाला किमान वेतन एकवीस हजार रुपये मिळालं पाहिजे, ही आपली मागणी आहे. त्यासाठीचा आपला संघर्ष आहे. तेच प्रस्ताव तयार करतात आणि तेच आपल्याला देत नाही. म्हणजे ते कागद घेऊन किती दिवस फिरायचा? राग येतो की नाही? राग येतो की नाही तुम्हाला? आता एक ताई आपली आली उस्मानाबादहून डोक्यावरती मोठी बॅग घेऊन, नामदेवराव आणि आम्ही चाललो होतो, किती मोर्चे काढायचे. सर्व कृती समित्यांच्या नेत्यांनी भगिनींनो जाणीवपूर्वक तुमचा खर्च होऊ नये, तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून आपण अनेकदा मोर्चे न करता मंत्र्यांना भेटून तुमचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करायला लागलो. काहींचा गैरसमज व्हायला लागला की संघटना काहीच करत नाही, परंतु तसं नव्हतं. नोव्हेंबरला डिसेंबरला आपण मोर्चा काढला, त्यानंतर आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्याच्या आधी आपण अनेक निवेदनं हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत आणि आपल्या प्रश्नांची जाणीव करून दिलेली आहे. म्हणून आता आपल्या समोरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये इतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्णय होत असताना आमच्यावरती अन्याय का? काही भगिनी म्हणतात, सर तुम्ही आशांचं काम करता, तुम्ही आशांच्याच मागे लागले. खरंय म्हणतात, बघा मागे बसून आता खरंच म्हणतात. भगिनींनो, आयटक संघटना, आयटक ही संघटना कोण मागून कोण पुढून याचा विचार तुम्ही बरोबर करू शकता, पण आयटक संघटनेमध्ये आशा पण आहेत, अंगणवाडी पण आहेत आणि घरकाम करणाऱ्या मोलकरणीच्या पण संघटना आहेत, रेल्वेची पण कर्मचाऱ्यांची युनियन आहे आणि विमान चालवणाऱ्यांची पण युनियन आहे. आयटक ही संघटनांची संघटना आहे. प्रत्येक संघटना स्वतंत्र आहे, त्याचं नेतृत्व करणारी लोक स्वतंत्र आहेत. प्रत्येक संघटना आपला विषय घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून तुमच्यावरचा जो गैरसमज आहे तो तुम्ही दूर यासाठी केला पाहिजे की कुणाला किती मिळालं याचा आम्हाला दुःख आहे का? त्यांचा आम्हाला दुःख नाही, परंतु आमच्यावरचा अन्याय आम्ही सहन करणार नाही. यासाठी आपली एकी वाढवली पाहिजे आणि रस्त्यावरच्या संघर्षामध्ये भागीदारी केली पाहिजे. या लोकशाही देशामध्ये काय मोजतात? डोके मोजतात. काय मोजतात? डोके मोजतात. आता किती डोके आपले? आपले डोके महाराष्ट्रातले दहा हजार पाचशे बावन्न हजार डोके किती आपले घ्या आणि त्यांचे पण मोजून घ्या किती आहेत, मोजा तुम्ही जाता उभे राहून एखाद्या तुम्ही हिशोब करा. आपला हिशोब डोक्यावरती. आपल्या अनेक चालण्याचा प्रॉब्लेम, काही सवय झालेली, काही नवीन आहेत, अजून त्यांना संघटनेची जाणीव झाली. आपल्या ही संघटना त्या प्रश्नासाठी लढते जे घेऊन आपण संघर्ष करतो. म्हणून सगळ्यांना विनंती करतो की आपण आपल्या जिल्ह्यातल्या संघटनामध्ये करा, एक संघर्ष करण्याचा प्रयत्न करा, कुठेतरी सर्व संघटना एकत्र करण्याचा प्रयत्न करून तुमचा आवाज, तुमचा प्रश्न हा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. सगळ्यांना आवाहन करतो, ज्या मागण्या आपण केलेल्या आहेत, ते निवेदन तयार केलेलं आहे, ते निवेदन अतिशय अभ्यास पद्धतीने तयार केलं. म्हणून त्याचा पाठपुरावा करायचा असेल तर संघटने सर्व आणि त्याच्यासोबत तुम्हाला सुद्धा आपापल्या जिल्ह्यामध्ये जावं लागेल. ज्या पद्धतीने आपण तुम्हाला सांगितलं खासदारांचं काहीतरी करा, तसंच तुम्हाला सांगणार आहे की आमदार ते आपले आमदार आपल्या विधानसभेमध्ये आहे, अधिवेशन चालू आहे, त्यांना सुद्धा आपण सांगायला पाहिजे की नाही. त्यांच्या शेवटचे दोन महिने बाकी आहेत. किती दोन महिने बाकी आहेत? त्यांना सांगितलं पाहिजे की आमच्यावरचा अन्याय करा, मुख्यमंत्री आरोग्यमंत्र्यांना जाणीव करून द्या आणि आमच्यावर होणारे करा.
निवेदन
आणि म्हणून आपण इथून आपला मोर्चा जेव्हा संपेल, आज काय चर्चा होते ते आपण पाहूया, परंतु आज आपला निर्णय झाला नाही तर आपल्याला पाठपुरावा करण्याचं काम करायचं.
निवेदन घेतल्याशिवाय जायचं नाही. निवेदन
भगिनींनो, आपला पगारवाढीचा निर्णय कुठे होतो? मंत्रिमंडळाच्या मीटिंग मध्ये होतो. मंत्रिमंडळाच्या मीटिंग मध्ये मंत्री असतात, त्यांचे आमदार त्यांच्यावर दबाव आणला तर ते त्यांना सांगू शकतील की लोकशाही पद्धतीने आपल्याला पुढे जावं लागणार आहे. म्हणून विनंती करणार आहे की आपण सगळ्यांची एकजूट कायम ठेवत कृती समिती बळकट करत आपल्या प्रश्नाला न्याय मिळणार आहे. पण येणाऱ्या काळात निराश न होता आपल्याला संघर्ष सुरू ठेवायचा आहे. जो संघर्ष आपल्या दावणीला पुजलेला आहे आणि हे सर्व सरकार करायला भाग पाडते. जर सरकारने आपल्या मागण्या पूर्ण केल्या असत्या तर आपण इथं आलो असतो का? आलो असतो का आपण इथं? रात्रभर प्रवास करून तुम्ही इथं आलेला आहात, कारण आपले प्रश्न मिटलेले नाही. तीन हजार रुपयामध्ये महिनाभर कसं जगायचं हा प्रश्न आपल्या समोर आहे. अनेक भगिनी विधवा परित्यक्त्या आहेत, घरचा खर्च चालवायचा असेल, किराणा भरायचा असेल तर दर महिन्याला मिळणारे पैसे तीन तीन चार चार महिने पगार होत नाही. हे सातत्याने आपण सांगतोय. कधी शंभर रुपये देत नाही, कधी दोन महिन्याचे पैसे देतात, कधी चार महिन्याचे पैसे देत नाही. तर याच्या विरोधात आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी आंदोलन करायचं तर आपण आपल्याला या ठिकाणी त्रास होतो, या ठिकाणी प्रवास करावा लागतो आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी संघर्ष करताना आपल्याला प्रश्न तयार होतो. म्हणून सगळ्यांची एकजूट कायम ठेवूया, सरकारचं दिलेलं आश्वासन पाळण्यासाठी आणि आपल्याला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा आणि आरोग्य विभागाने ज्या शिफारसी केल्या आहेत त्या आमच्या हक्काच्या आहेत, त्या पदरात पडल्याशिवाय कृती समिती शांत बसणार नाही हा शब्द तुम्हाला देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, लाल सलाम, जय शिवराय. अंशकालीन.